नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आज आपल्याला असं बघायला मिळणार आहे की पार्थला आता खूप लागलेलं असतं आणि तो ॲडमिटेड असतो आणि सगळेजण घरी त्याची खूप काळजी करत असतात. मानिनी तर खूप रडत असते आणि काव्यावर तिने नको नको ते आरोप केलेले असतात, पण मात्र नंदिनी सगळ्यांसमोर काव्याची बाजू घेत असते. इकडे आता जीवाचा फोन आलेला असतो आणि तो सगळ्यांना सांगत असतो की पार्थ दादा हा कोमात गेलाय आणि खूप रडत असतो. मानिनी तर चक्कर येऊन खालीच पडणार असते. तेवढ्यात तिला विक्रम सावरतो. काव्य तर खूप रडायला लागते आणि ती म्हणते मी चालले, पार्थला आत्ताच भेटायला चालले. पण मानिनी तिचा हात पकडते आणि म्हणते खबरदार जर तू पार्थला भेटायला गेली तर. आता काव्या म्हणते तुम्ही माझा हात सोडा आधी, आणि मानिनीचा हात ती जोरात झटकते आणि म्हणते मला पार्थला भेटायचंच आहे आणि मला कोणी अडवू शकत नाही, मी चालली आहे. आणि ती घाईघाईत आता पार्थला भेटण्यासाठी जात असते. तेवढ्यात मानिनी म्हणते तुला पार्थची शपथ आहे आणि काव्या तिथेच थांबते. तर काव्याला आता मानिनीच्या शब् शब्दांचं काहीच वाटत नसतं, कारण पार्थसाठी ती काय आहे आणि तिच्यासाठी पार्थ काय आहे हे तिला कळून चुकलेलं असतं. पण आता मानिनी शपथेमध्ये काव्याला अडवत असते आणि अडकवत असते, त्याच्यामुळे काव्याला तिथेच थांबावं लागतं. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.